Rashtrawadi OBC विभागाचे जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वाढदिवसानिमित्त धुळगाव येथे प्राणी व पक्ष्यांसाठी पाणवठा बांधला. Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ओबीसी विभागाचे Sangli जिल्हाध्यक्ष शहाजी अण्णा दोडमिसे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून उत्साहात साजरा करण्यात आला. शहाजी दोडमिसे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक मान्यवरांनी शुभेच्छा देऊन भविष्यातील राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. जिल्हाध्यक्ष शहाजी अण्णा दोडमिसे यांच्या वाढदिवसानिमित्त अग्रण धुळगाव येथे उभारण्यात आलेल्या सयाजी शिंदे देवराई या ठिकाणी प्राणी व पक्ष्यांसाठी पाणवठा तयार करून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था शहाजी यांनी स्वखर्चातून करून दिलेली आहे. अनेक जण जाहिरातबाजीवर तसेच स्वतःच्या प्रसिद्धीवर लाखो रुपये खर्च करतात, मात्र जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे यांनी जाहिरातबाजी न करता व इतर खर्चाला फाटा देऊन प्राण्यांसाठी व पक्ष्यांसाठी पिण्याचे पाणी देऊन सामाजिक जाणीव ठेवलेली आहे. या पाणवठ्याचे उद्घाटन तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघाचे युवा नेते राजवर्धन घोरपडे सरकार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर कवठे महांकाळ येथील मूकबधीर शाळेमध्ये सर्व विद्यार्थ्यांना शैक्षणिक लाभ व्हावा, त्यांचा शिक्षणातून उद्धार व्हावा या उद्देशाने त्यांना वही व पेन तसेच खाऊचे वाटप करून मूकबधीर विद्यार्थ्यांच्या आनंदामध्ये सहभागी होऊन वाढदिवस वेगळ्या पद्धतीने साजरा केला. वाढदिवसानिमित्त जिल्हाध्यक्ष शहाजी अण्णा दोडमिसे यांना माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, युवा नेते राजवर्धन घोरपडे सरकार, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष अरुण भोसले, राष्ट्रवादी ओबीसी विभागाचे प्रदेश सरचिटणीस गौसभाई शिरोळकर, कवठे महांकाळ शहराध्यक्ष सोमनाथ लाठवडे, तालुका संघटक दत्ता दोडमिसे, सरपंच शिवदास भोसले, सरपंच चैतन्य चव्हाण, मोहन खोत, जगन्नाथ शिंदे, राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष अर्जुन गेंड, अमित अण्णा निकम, शंकर खैरावकर, सदाशिव दोडमिसे, पांडुरंग पाटील, संजय कोळी, गोपाल सिंह देवाल, रामजीवन बिश्नोई, किरण जगताप, सुरेश सुतार, नंदकुमार दोडमिसे, विनोद वाले यांच्यासह अनेकांनी भेटून शुभेच्छा दिल्या. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.